नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या या भागामध्ये आता मनपूर्वक मी तुमचं स्वागत करते. तर आजच्या या भागामध्ये आता ईश्वरीची मिठाई बनवण्याची जी काही आता ही सुरुवात आहे तर ती छान होते. 2 कढया, 2 पातेले आणि 2 शेगड्यासुद्धा आता ईश्वरी सुप्रियाला सांगते की आलेले आहेत. राकेश आता त्यांची अगदी मदत करत असतो, कारण मात्र आता राकेशने जे काही CCTV कॅमेरे आहेत तर ते बसवलेले असतात आणि ते बसून झाल्यानंतर तो स्वतःच्या मनाला म्हणतो की चला आता झाली तर तयारी, कारण आता या घरामध्ये कोण येते आणि कोण जाते हे सगळं काही आपल्याला कळेल. तेव्हा लगेच तो अगदी खुश होतो. तर सुप्रिया म्हणत असते की हो ईशू, झाली बाई एकदाची तयारी. आणि जयुताई बॉक्स घेऊन येतच असतील. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते की हो चला आता हे सगळं मी बाजूला ठेवते. म्हणून ईश्वरी एक मोठं पातेलं उचलायला जाते. तोच लगेच राकेश धावत येतो आणि म्हणतो की ईश्वरी तुम्ही हे सगळं नका करू, आणि तो तिच्या हातातील मुद्दाम पातेलं घेतो. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते की अहो राकेशजी सर, तुम्ही हे सर्व करू नका. राकेश म्हणतो की अहो तुम्ही कशाला हे सर्व उचलतात, मी आहे ना इथे, मी तुम्हाला मदत करतो. तेव्हा लगेच राकेश आता सुप्रियाला आणि ईश्वरीला म्हणतो की हे बघा कॅमेरा लावून झालेले आहे, त्यामुळे माझं टेन्शन तर आता मिटलंच, आणि जर तुम्हाला आता माझ्या मिठाईच्या कामामध्ये जर काही मदत हवी असेल माझी तर मी आहेच ना इथे. तेव्हा आता ईश्वरी आणि सुप्रिया ह्या एकमेकींकडे बघून हसतात. त्यांना कुठे माहिती असतं की ह्या राकेशच्या मनात नेमकं काय आहे. तर ईश्वरी म्हणते की अहो राकेशजी मदत नकोय, फक्त ही ऑर्डर 3च दिवसात पूर्ण करून द्यायची आहे, त्याचंच थोडंसं टेन्शन आले, बाकी काही नाही. तेव्हा आता सुप्रिया म्हणते की अगं ईशू 3 दिवस खूप असतात, एकतर आपली सर्व तयारी आज झालेली आहे, त्यामुळे सगळं काही अगदी पटापट होईल, तू नको इतकं टेन्शन घेऊ, उद्याच आपण मिठाई वगैरे बनवून घेऊया. तर ईश्वरी म्हणते की हो चालेल, आणि आई जलेबी आहे ना तर त्या दिवशी द्यायचं आहे ना त्या दिवशी आपण सकाळीच बनवूयात. सुप्रिया म्हणते की हो चालेल, आणि पेढे मात्र आपण आदल्या दिवशी बनवूयात. म्हणून दोघीही एकमेकींना चालेल म्हणून खुश होतात. तर राकेश त्यांच्याकडे बघत असतो आणि तो मनात म्हणतो की काहीतरी आपल्याला करावं लागेलच राकेश, नाहीतर फुकट हमाली करावी लागेल. तर ईश्वरी म्हणते की पण आई अगं होईल ना वेळेत, आणि काय हो राकेशजी तुम्हाला काय वाटतं? राकेश लगेच म्हणतो की हो होईल ना, कारण इतका मोठा प्लॅनिंग मस्त तुमचा झालेला आहे, मग कशाला काही अधिक शिल्लक राहील, नक्की हे सर्व होईलच. तेव्हा ईश्वरी खूप खुश होऊन आईकडे बघून हसते. आणि हे बघा ईश्वरीजी, माझं एक काम आहे महत्त्वाचं, मी ते करून येतो, तर तुम्हाला जर काही लागले तर तुम्ही सांगा. असे बोलून राकेश आता बाहेर निघून जातो. तेव्हा सुप्रिया आता आणि ईशू एकमेकींच्या जवळ येतात. तर आई असं जेव्हा ईशू म्हणते तर सुप्रिया म्हणते की अगं सगळं काही व्यवस्थित होईल, तू नको टेन्शन घेऊ. आणि तेवढ्यात आता ईश्वरीच्या मोबाईलवर कॉल येतो. तेव्हा मात्र हा आकाशचा फोन असतो. तर आकाश लगेच आता फोन घेतल्यानंतर ईश्वरीला म्हणतो की ईशू अगं तुला कसं सांगू तेच मला नाही कळत. तेव्हा आता लगेच ईश्वरी म्हणते की सर काय झाले? तर आकाश विचारतो की मला एक गोष्ट सांग, तुझा आणि लावण्यामध्ये काही झाले का? तेव्हा आता ईश्वरी नाही असं म्हणते आणि आकाश सर तुम्ही असं का विचारतात हे सुद्धा विचारते. तर आकाश म्हणतो की ज्या प्रोग्राममध्ये ते गिफ्ट बॉक्स द्यायचे होते तो प्रोग्राम मात्र लावण्याने ब्रेक ऑन केला. 3 दिवसाऐवजी तो प्रोग्राम आता 2 दिवसांनी होणार आहे. तर हे ऐकून ईश्वरी म्हणते की का आणि हे सगळं 2च दिवसात होणार आहे, मी सगळं काही मॅनेज वगैरे केलं असतं, परंतु तिने मुद्दाम हे सर्व आता बुकिंगसुद्धा करून टाकलेले आहे. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की काय सर 2 दिवसात? तर आता आकाश म्हणतो की हो, तिने अनाऊन्ससुद्धा करून सांगितलेले आहे. ईश्वरीला टेन्शन येते. ईश्वरी म्हणते की 2 दिवस म्हणजे परवाच. तेव्हा आकाश म्हणतो की हे बघ तू टेन्शन घेऊ नको, हे बघ मी लावण्याशी बोलतो आणि गरज पडल्यानंतर मी दादाला सुद्धा सांगतो की इंटरव्ह्यू देण्यासाठी. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की नाही आकाश सर, आणखीन माझ्यासाठी तुम्ही काही त्यांना करायला सांगू नका, काही झाले तरी मला त्यांचं चॅलेंज पूर्ण करायचं आहे. तेव्हा आता आकाश विचारतो की चॅलेंज, कसलं चॅलेंज ईश्वरी? त्यावर आता लगेच ईश्वरी म्हणते की नाही आकाश सर, ते माझं मत आहे, तुम्ही नका इतकी काळजी करू, सगळं काही काम अगदी वेळेतच होईल, माझा विश्वास आहे. तेव्हा आता आकाश म्हणतो की अगं ईशू वेळ खूप कमी आहे, कसं इतकं सगळं काही हँडल होईल? तेव्हा आता ईश्वरी म्हणते की हो, म्हणूनच मी तुम्हाला फोन ठेवलायला सांगते. आणि बाय करून आता जेव्हा फोन ठेवते तर सुप्रिया म्हणते की ईशू अगं ऑर्डर लवकर द्यायची आहे ना, सगळं काही माझ्या लक्षात आले आणि चल लगेच तयारीला लागूयात आणि चल बरं पटापटा लवकर, म्हणून आता त्या दोघी लगेच तयारीला लागतात. त्यानंतर आता राकेश इकडे राजशेखर यांच्या घरी असतो. तो अर्णवला विचारतो की अरे तू मध्येच हे पुरस्कारचं काय काढलं, मला अंजलीकडून हे सर्व कळले. तेव्हा आता अर्णव म्हणतो की ताई, अंजली आता हसते. तेव्हा लगेच आता म्हणजे अर्णव हा राकेशला म्हणतो की हे बघा जिजू काय हरकत आहे. तर राकेश म्हणतो की अरे अर्णव प्लीज तू हे सर्व नको करूस, म्हणजे हे बघ पुरस्कारासाठी मी हे सर्व नाही करत, मी फक्त गरजूंना आणि गरिबांना मदत व्हावी म्हणून हे सर्व करतोय आणि त्यांच्या चेहऱ्यावर जो काही आनंद होतो निर्माण तर तोच माझा खरा पुरस्कार आहे असे मी मानतो. तेव्हा आता अर्णव म्हणतो की हो करेक्ट तर आहे, परंतु लोकांना सुद्धा आपण एनकरेज करायला हवं. त्यावर आता अविनाश मामा सुद्धा म्हणतात की जावई बापू अहो तुम्ही इतकं मोठं समाजकार्य करतात, अहो इतका वेळ म्हणजे तुम्ही स्वतःच्या कुटुंबाला देत नाही, इतका वेळ तुम्ही त्या समाजकार्याला देतात, परंतु तुम्ही कुठे आणि काय करतात याबद्दल आम्हाला खरंच काही कल्पना नाही, नक्की तुमचं काम कुठे असतं, अहो या निमित्ताने तर आम्हाला कळून द्या सुद्धा. तेव्हा आता राकेश फक्त हसतो आणि म्हणतो की मामा कसे आहे, मदत करता एका हाताचं दुसऱ्या हाताला कळता कामा नये, ती खरी मदत असते आणि हे पुरस्कार वगैरे जे काही घेतलं तर मी असा त्या मदतीचा मोबदला मला वाटतो. तेव्हा आता लगेच अर्णव म्हणतो की मामा जिजूंना तू बोलण्यात नाही धरू शकत. अंजली आता राकेशकडे बघून खूप हसत असते. तेव्हा आता राकेश पुन्हा म्हणतो की हे बघा मला खरंच काय वाटतं माहिती आहे का, हा पुरस्कार खरं तर अर्णव अरे तुला मिळायला हवा, कारण तुझ्या मदतीमुळेच मी हे सर्व करू शकतो, नाहीतर कुठे मला ते जमणार होते. तेव्हा लगेच आता अंजली म्हणते की बघ अरे चिंटू मी तुला म्हटलं होतं की ते तयार नाही होणार म्हणून. तेव्हा अर्णव म्हणतो की बरं जिजू ठीक आहे, तुम्हाला नसेल हे सर्व करायचे तर मी नाही तुम्हाला आग्रह करणार.
आणि तेवढ्यात अविनाश मामा लगेच म्हणतो, तू अहो जावई बाप्पू, अगोदर तुमच्याकडे एक छोटंसं काम आहे. तेव्हा लगेच आता अविनाश मामा म्हणतो की हे बघा, आपल्या एका ड्रायव्हरकडे एका गैरसमजामुळे केस पडलेली आहे. केस तशी जुन्या ॲक्सिडेंटची आहे, परंतु आहे तशी किरकोळ, परंतु तो खूप घाबरलेला आहे. त्या उद्या मी त्या केस संदर्भात तुमच्या बरोबर त्याला कोर्टामध्ये पाठवू का? चालेल ना तुम्हाला बघताना तुम्ही? तेव्हा लगेच आता राकेश थोडासा हा गडबडल्यासारखा होतो आणि परत म्हणतो की हो चालेल. आता लगेच अंजली म्हणते की अरे मामा, राकेशला म्हणते की तुम्ही हो काय म्हणतात? आणि हे बघा मामा, त्यांनी मला उद्या घरी राहण्याचं कबूल केलेलं आहे आणि तू जर उद्या म्हटला तर ते लगेच कामाला लागतील. तेव्हा अविनाश मामा म्हणतो की बरं परवा. तेव्हा मात्र आता सर्वजण कॉफी प्यायला घेतात. अविनाश मामा आणि अंजली एकमेकांशी गप्पा करत असतात, परंतु राकेश जेव्हा कॉफी पित असतो तेव्हा तो विचार करतो की नक्की काहीतरी गडबड आहे असं वाटतं, कारण इतक्या जुन्या ड्रायव्हरची केस ते मला आत्ता घेण्यासाठी का सांगतात? तर अर्नव आता कॉफी पिता पिता राकेशवर लक्ष ठेवून असतो. इतके दिवस मूर्ख आणि बावळट वाटणारे लोक मला आत्ता वेगळेच का वाटायला लागले असतील, म्हणून तो आता अगदी चोरून अर्नवकडे जेव्हा बघायला सुरुवात करतो तर अर्नवचं त्याकडे लक्ष आहे बघून तो अर्नवकडे बघून हसतो. त्यानंतर आता इकडे सगळे काही तयारी होते. आता त्यांना सगळे मिठाई वगैरे पदार्थ तयार करायला घ्यायचे असतात. आता नम्रताला आता जेवूयात त्या पूजेची थाळीसुद्धा आतमधून आणायला सांगते, परंतु सुप्रिया म्हणते की अगोदर थोडा वेळ थांबूयात. तर जयूआत्या आणि ईश्वरी विचारते की कशासाठी? तेव्हा सुप्रिया म्हणते की मी खास पाहुणे आता ह्या साठी बोलवलेले आहेत. ईश्वरी विचारते की स्पेशल पाहुणे? अगं आई कोण पाहुणे आहेत ते? आणि तेवढ्यात अर्नव हा येतो. तर अर्नव आलेला बघून सुप्रिया म्हणते की हे बघ आलाच. तेव्हा ईश्वरी, नम्रता, जयूआत्या ह्या बघूनच असतात, परंतु आता लगेच ईश्वरी सुप्रियाला म्हणते की अर्नव सर, आई तू पण. तेव्हा आता सुप्रिया म्हणते की हे बघ तू शांत बस. आणि शेवटी सुप्रिया आता ईश्वरीला शांत राहायला सांगते. तेव्हा आता अर्नव समोर येतो आणि सर्वांना हाय आणि हॅलो काकू असं करतो. त्यानंतर आता इकडे राकेश मात्र कॅमेरेमधून आपल्या मोबाईलमध्ये सगळं काही बघत असतो. तेथे आता अर्नव आलेला आहे हे बघून आता राकेशचा आणखीनच जळफळाट होतो. तेव्हा जयआत्या लगेच म्हणते की सुप्रिया अगं मला अगोदर माहिती असतं तर मी अगोदर काही पाहुण्यांना बोलावून ठेवलं असतं, म्हणजे राकेशला वगैरे. तेव्हा अर्नव जयआत्याकडे बघतो. त्यावर आता अर्नव म्हणतो की काकू तयारी व्यवस्थित केली आणि तुम्हाला एवढं सगळं येत होतं तर तुम्ही ऑर्डर कॅन्सल का केली होती, असे ईश्वरीकडे बघत तो आता म्हणतो. कॉन्फिडन्स नव्हता की उगाच आपला ॲटिट्यूड दाखवायचं होतं. सुप्रियाला हसू येत असते तर ईश्वरी लगेच म्हणते की हे बघा आई, बघितलंस का सकाळी सकाळी कसं टोमणे मारायला सुरुवात केली म्हणून. त्यावर तर सुप्रिया म्हणते की अगं इशू तो कुठे टोमणे मारतो. तेव्हा आता अर्णव म्हणतो की एक्झॅक्टली. आणि काकू हे बघा, काही काही लोकांचा सॉफ्टवेअरच प्रॉब्लेम ॲटिट्यूड असतो आणि त्यामध्ये व्हायरस शिरलेला असतो, म्हणजे साधं जरी बोललं ना तरी त्यांना टोमणेच वाटतात. त्यावर आता ईश्वरी म्हणते की सर हे बघा, मला तुमच्याबरोबर भांडण्यात माझी एनर्जी आणि वेळ दोन्ही सुद्धा वाया नाही घालवायचं, मला खूप काम आहे. तर अर्णव म्हणतो की हे बघ मिस इंदोर, मी सुद्धा येथे भांडायला नाही आलो, माझ्यासाठी सुद्धा खास वेळच आहे.
हो की नाही काकू? तर सुप्रिया म्हणते की हो. तर जयू म्हणते की चल आता पूजा करून घेऊया. म्हणून सुप्रिया पूजा करत असते तर ईश्वरी बाकी सर्वजण हात जोडून उभे असतात. अर्णव मात्र तसाच उभा असतो. ईश्वरी त्याला हात जोडायला खुणावते तेव्हा तो लगेच हात जोडतो. तर सुप्रिया अगदी मनोभावाने पूजा करत असते. ईश्वरी हसते. सुप्रिया पूजा झाल्यानंतर अर्णवला म्हणते की हे बघ अर्णव, तू नारळ वाढून घे, तोपर्यंत आम्ही लगेच म्हणजे मिठाई बनवायला घेतो. तेव्हा अर्णव ईश्वरीला म्हणतो की मिस इंदोर, हा नारळ तू घे, ही ऑर्डर तू मिळवलेली आहे तुझ्या टॅलेंटमुळे, त्यामुळे हे सगळं काही तू करू शकते. तेव्हा आता ईश्वरी नारळ फोडते तर जयाते म्हणते की गणपती बाप्पा मोरया. तेव्हा लगेच आता ईश्वरी नारळ फोडून नमस्कार करते. तेव्हा आता इकडे कॅमेरेमधून तो मोबाईलमध्ये जे काही त्याने कनेक्टेड केलेलं आहे ते सगळं काही आपल्या मोबाईलमध्ये राकेश आता हे सर्व बघत असतो. तेव्हा आता पूजा वगैरे झाल्यानंतर जयू ही सुप्रियाला म्हणते की मी तोपर्यंत आतली तयारी बघते. त्यावर अर्णव आता ईश्वरीला म्हणतो की all the best Miss Indore, काही लागले तर मला तू नक्की सांगू शकते. तेव्हा सुप्रिया म्हणते की हे बघ अर्णव, बाकी काही नको, परंतु एखादा दिवस आम्हाला वाढून दे असं तिला म्हणायचं असतं. परंतु ईश्वरी तिला पुढचं बोलून देत नाही. तेव्हा अर्णव विचारतो की काकू नेमकं काय एखादा दिवस म्हणजे? ईश्वरी म्हणते की नाही, काही नाही, बिलकुल कोणतीही मदत नकोय. तेव्हा अर्णव म्हणतो की ठीक आहे, अगं जस्ट मी फक्त विचारलं, पण तू इतकं का रिॲक्ट होतेस? तेव्हा आता ईश्वरी म्हणते की हे बघा सर, आणि दोघांमध्ये आता जे काही सुरू होत असते तर लगेच आता नम्रता मध्येच म्हणते की सर, मी तुमच्यासाठी मस्त एक कॉफी आणू का? तर अर्णव म्हणतो की नाही, काकूने बनवलेला चहा मला चालेल. सुप्रिया म्हणते की हो बनवते. आणि ती नमूला म्हणते की चल आपण चहा घेऊन येऊयात. म्हणून दोघी आत जातात. म्हणून त्या दोघी आतमध्ये जातात तर राकेश हे सर्व बघत असतो. तर ईश्वरी अर्णवला म्हणते की हे बघा सर, मी थोडंसं रिॲक्ट केलं तर ते लगेच तुम्हाला दिसते आणि माझ्या बोलण्याचा चुकीचा अर्थ काढल्याशिवाय तुम्हाला तर चैन पडतच नसतो. आणि मला माहिती आहे की आईने तुम्हाला येथे बोलवण्याची तुम्ही वाटच बघत होतात, कारण माझा आज अख्खा दिवस आणि नवीन कामाचा शुभारंभ हे तुम्हाला खराब करायचंच होतं. आणि सांगा ना सर, हे सर्व करून तुम्हाला शेवटी काय मिळतं हो? मला तर इतकं टेन्शन आहे हे सगळं काम पूर्ण करण्याचं आणि तुमचं आपलं काय हे. तेव्हा लगेच अर्णव तिला म्हणतो की स्टॉप, एकदम आवाज बंद. अर्णव आता परत म्हणतो की मी तुला काही बोललो का? तर ईश्वरी नाही म्हणते. तर अर्णव म्हणतो की मग तू का बोलते? एकदम असं पटार पटार तोंड चालूच असतं. ईश्वरी परत सर म्हणते तर अर्णव तिला पुन्हा मोठ्याने ओरडत चूप असे म्हणतो. ईश्वरीचं तोंड लगेच बंद होते. ईश्वरीचं एक बोट आता अर्णवकडे असतं आणि अर्णवचं एक बोट ईश्वरीकडे, म्हणून दोघांना आता एकमेकांकडे बघून खूप हसायला येते. आणि आता राकेश हे सर्व काही बघून त्याचं तर आणखीन जळफळाट होतो आणि तो आता हे सर्व बघून मनात म्हणतो की बरं झालं या सगळ्यांपासून लांब राहिलो, ही रिस्क तर आता वाढतच राहिली आणि कधीही आता ही मेहुणे साहेब माझ्या इंदोरी जिलेबीच्या घरी येऊन पोहोचतील याचा काही अंदाज नाही राहिलेला. आणि आता thanks to CCTV म्हणजे आता आपलाच खूप फायदा झाला, आपल्याला सर्व काही कळले. तर त्यानंतर आता अर्णव ईश्वरीचा हात हातात घेतो आणि परत तिला all the best Miss Indore असे म्हणतो. आणि हे बघ मिस इंदोर, कोणत्याही मोठ्या गोष्टीची सुरुवात अगोदर लहानच असते. सात्विक फॅशनचं सुद्धा असंच होतं, एका छोट्याशा कपड्याने सुरुवात झाली होती. मी तुला फक्त एवढंच सांगेल की जस्ट एन्जॉय the process. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की सर, अहो आपल्या भांडणाची एकदा एक झलक सुरू होण्या अगोदर मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. तुम्ही आल्यापासून मला अगदी टोमणे मारायला सुरुवात केली, म्हणून खरंच thanks म्हणायचं राहूनच गेलं. अर्णव म्हणतो की मी टोमणे मारले आणि खरंच तू काय मला हर्ट करत असते. हर्ट करण्याचा जर हिसाब काढला ना सर, तुम्ही मला हरवताल. इतक्या वेळेस तुम्ही मला हर्ट केलेला आहे, असे ईश्वरी म्हणते. तर अर्णव म्हणतो की मिस इंदोर, हे जरा जास्त होते. ईश्वरी म्हणते की खरं बोलले तर जास्त होते का, म्हणून आता दोघांमध्ये आता तत आणि ममचं हे भांडण लुटूपुटूचं सुरूच होत असतं. तेव्हा लगेच आता ईश्वरी वर हात करते आणि बास असे म्हणते. तर अर्णव तिच्याकडे बघतो आणि दोघे एकमेकांकडे बघून खूप हसतात. तेव्हा मात्र आता इकडे लावण्याला समजले जाते की अर्णव राजा शिर्के ईश्वरीच्या घरी आहे. ते ऐकून आता लावण्याला खूप मोठा धक्का बसतो. ती म्हणते की काय हॉट, तो अर्णव राजे शिर्केच होतात का? ती आपल्या माणसाला तेथेच थांबून नीट लक्ष ठेवायचं सांगते आणि तेथून कुठेही हलू नकोस असं ऑर्डर देते आणि त्यानंतर तुला पुढे काय करायचं आहे ते मी तुला सांगतेच, असे बोलून आता ती फोन कट करते. तर आकाश हे सर्व ऐकतो. आकाश रागाने आता लावण्याला म्हणतो की लावण्या. लावण्या आता घाबरूनच उभी राहते आणि म्हणते की अरे ते. त्यावर लगेच आकाश तिचं काही ना ऐकून घेत म्हणतो की हे बघ, जे काही तू एम्प्लॉईचं गिफ्ट्स बॉक्स देण्याचा जो काही तो ब्रेक ऑन केलेला आहे त्या प्रोग्रामबद्दल तू जे काही 2 दिवस आता 3 दिवसाऐवजी 2च दिवसात ते ठरवले ते मला नाही आवडले आणि हे सगळं मी दादाला सुद्धा सांगितलेले नाही, त्यामुळे हे जे काही आहे ते सगळं तू ओके करून घे. तेव्हा लावण्य म्हणते की अरे तू शांत हो, जो आपला दिवस ठरला होता त्या दिवशी मीटिंग्स आहे, त्यामुळे आपल्याला कधीही वेळ त्या दिवशी नाही मिळणार. आकाश म्हणतो की हे बघ लावण्य, हे सगळं करण्यामागे तुझं काहीतरी पर्सनल हेतू होता का? आणि जर काही असेल तर प्लीज तू तू बाजूला ठेव. त्यामुळे एक गोष्ट तू लक्षात ठेव की ही सगळी काही जबाबदारी माझ्याकडे होती, मग तू का डिसिजन घेतला असे मी तुला हक्काने विचारू शकतो. आणि जर तुला ईश्वरीबद्दल काही जरी वाटत असेल परंतु हा लक्षात ठेव की हा बिझनेस माझा आहे, त्यामुळे मी तुला आज शांतपणे रिक्वेस्ट करतो की ह्या सगळ्यामध्ये तू पडू नकोस. तेव्हा आता लावण्य म्हणते की कमॉन आकाश, आपण लवकरच फॅमिली मेंबर होणार आहोत, त्यामुळे टीम ही जी काही आहे तर ती आपली आहे. तेव्हा लगेच आकाश म्हणतो की हे पद घरात फॅमिली असते, टीम नाही, त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव की मला दादाच्या टीममध्ये राहायला जास्त आवडेल. आणि रागाने आकाश तिथून निघून जातो. तेव्हा आता लावण्य तो गेल्यानंतर म्हणते की एक याच्या आईचं एकही गुण याच्यामध्ये नाही दिसत, परंतु आकाश मी तुझ्यासारखी नाही, माझ्या वाटेत जो कोणी येईल त्याला मी गप्प तर करेलच आणि जर वेळ पडली तर तुझ्या आईला सांगून तुला सुद्धा. त्यामुळे माझा मेन पॉइंट प्रॉब्लेम आहे तर ईश्वरी देसाई. म्हणून लावण्य आता खूप भडकते आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये लावण्य गुंडाला सुपारी देते आणि काम झाल्यानंतर मला लगेच कॉल कर असं म्हणते आणि आता ठरवते की बघतेच मी कशी डिलिव्हरी देते ते. त्यानंतर आता जे काही लावण्याने गुंड पाठवलेला असतो तो सगळ्या काही मिठाईचे बॉक्स बनवल्यानंतर त्या सगळ्या बॉक्सवर रॉकेल टाकत असतो, पेट्रोल. तर आता जयात्याला तो वास येतो. जयात्या म्हणते की तुम्हाला कसला वास येतो का? तेव्हा ईश्वरी म्हणते की मी बघून येते बाहेर. आणि बाहेर आल्यानंतर जेव्हा ती तो बॉक्स उचकते तर त्यावर भलताच वास येत असतो. तेव्हा जोरात ती वास घेऊन ओरडते की आई. तेव्हा सर्वजणी बाहेर धावतात. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की आई, सगळी मिठाई खराब झाली, सगळ्या मिठाईला पेट्रोलचा वास येतो. तर नम्रता म्हणते की आपण ऑर्डर कशी पूर्ण करायची? तेव्हा ईश्वरीला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा मित्रांनो, पुढे काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.